गुरुनानक जयंतीनिमित्त पाली येथे भव्य नगर कीर्तनाचे आयोजन. गुरुनानक गुरुपूरबच्या पवित्र दिनानिमित्त दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाली येथे भव्य नगर कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. मुंबई, पनवेल, माणगाव तसेच रायगड जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून मोठ्या संख्येने शीख समाजातील भाविकांनी या नगर कीर्तनात उत्साहाने सहभाग नोंदविला. सकाळी गुरु ग्रंथ साहिबजींची प्रकाशस्थापना करून कीर्तनाची सुरुवात झाली. नगर कीर्तनाची भव्य पालखी पाली येथून सुरू होऊन गुरुद्वारा गुरुनानक दरबार येथे संपन्न झाली. मार्गात संगतांनी सतनाम वाहेगुरु, धन गुरु नानक, धन गुरु नानक, वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. विविध ठिकाणी स्थानिक नागरिकांनी फुलवर्षाव, आरती आणि प्रसाद वाटप करून स्वागत केले. या प्रसंगी अनेक समाजसेवी संस्थांनी मोफत पाणी, लंगर व वैद्यकीय सेवा पुरवल्या. कार्यक्रमाच्या शेवटी सुखमणी साहिब पाठ आणि गुरुबाणी कीर्तन यांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे एकता, प्रेम आणि सेवाभावाचा संदेश देणारा हा नगर कीर्तन, ज्यामध्ये सर्व धर्म नागरिकांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.